नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कुक्कुटपालक बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहून इथलं टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर आपण आपल्या गावरान कोंबड्यांना हॉटेल वेस्टेज, हॉस्टेल वेस्टेज अथवा रेस्टॉरंट वेस्टेज देत असाल तर सावधान, आपल्या गावरान कोंबड्यांना या ठिकाणी ही एक चूक 100% पडू शकते महाग. मग अशी कोणती ती चूक आहे की जी गावरान कोंबड्यांना वेस्टेज फीड देत असताना 100% पडू शकते महाग, ज्या चुकीमुळे एका रात्रीत आपल्या सर्व गावरान कोंबड्या 100% मृत्युमुखी पडू शकतात. मी आपल्याला या ठिकाणी सूचित करू इच्छितो, घाबरावणं माझं काम नाही, तर तुम्हाला समजावून सांगणं हा माझा उद्देश आहे. माझा उद्देश समजून घ्या की एक जर चूक तुम्ही गावरान कोंबड्यांना वेस्टेज फीड देत असताना केली तर ही एक चूक तुम्हाला 100% महाग पडू शकते. पुणे जिल्ह्यातील सुहास मांडवळकर यांचा असणारा फार्म जो की सुंदररित्या सुरू होता, त्यांच्याकडून वेस्टेज देत असताना एक चूक घडली आणि होत्याचं नव्हतं झालं आणि त्यांच्या सर्व गावरान कोंबड्या एक्सपायर झाल्या. मग अशी कोणती ती चूक आहे की जी चूक आपण hostel wastage, restaurant wastage, hotel wastage देत असताना करू नये? कारण ही एक चूक ज्या पद्धतीनं सुहास मांडवलकर सरांना अडचणीत आणणारी ठरली, तशी ही चूक तुम्हाला सुद्धा अडचणीत आणू शकते. मग ही चूक कोणती आणि ही चूक कशा पद्धतीनं रोखायची याबद्दल अधिक आणि अचूक मार्गदर्शन जर प्राप्त करायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी हा संपूर्ण व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा.
शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर या ठिकाणी मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. जर आपणही मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटेला घंटेल टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर आपण आपल्या गावरान कोंबड्यांना hotel wastage, hostel wastage, restaurant wastage देत असाल तर सावधान, कारण हे वेस्टेज फीड देत असताना आपल्याला एक चूक 100% पडू शकते महाग. मग अशी कोणती चूक आहे की जी 100% आपल्याला महाग पडू शकते आणि ही चूक होऊ नये म्हणून आपण काही करू शकतो का? होय, आपण 100% ही चूक टाळू शकतो. पण चूक कोणती समजून घ्यायचे आजच्या व्हिडिओमध्ये. म्हणून एकच विनंती करतो की आजचा व्हिडिओ महत्वाचा आहे. आजचा व्हिडिओ तुमचे डोळे उघडणार आहे की कुणावरही डोळे झाकून विश्वास ठेवायचा नाही. म्हणून विनंती करतो मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, एवढीच आपणास कळकळीची विनंती. मी व्हिडिओची सुरुवात करून तुम्हाला ही कोणती चूक आहे समजावून सांगतो. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की रायझिंग स्टार परभणीनं या ठिकाणी एक अनोखं पाऊल उचलले. आजवर गावरान कुक्कुटपालनात तुम्हाला कोणी सांगणारं नव्हतं, कोणी शिकवणारं नव्हतं, कोणी समजावणारं नव्हतं. पण इथून पुढे गावरान कुक्कुटपालनात मी आणि माझी टीम तुम्हाला समजावणार, सांगणार, शिकवणार आणि तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन करणार. यामुळं तुम्हाला या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग होणार मोकळा. कारण आमची मार्गदर्शनाची पद्धत म्हणजे दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता माझी ऑनलाईन ट्रेनिंग आणि इतर दिवशी तुमच्या अडचणी दूर करण्यासाठी तुमच्या सेवेमध्ये दुपारी 3 ते 8 दरम्यान लखन सर यांचा क्रमांक आहे 8421826262.
तर याच्यामध्ये आमचा पहिला उद्देश असतो की उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन म्हणजे काय हो, तर लक्षात घ्या, याचे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांचा खाद्य खर्च 80% कमी करणं आमची जबाबदारी. गावरान कोंबड्यांचं शत्रुपक्षी शत्रुप्राणी यांच्यापासून संरक्षण व्हावं. गावरान कोंबडीचं उन्हापासून, गावरान कोंबडीचं थंडीपासून, गावरान कोंबडीचं पावसापासून, गावरान कोंबडीचं गारपिटीपासून, गावरान कोंबडीचं अवकाळी पावसापासून संरक्षण व्हावं म्हणून या गावरान कोंबडीसाठी आदर्श शेड कसा असावा, त्याची लांबी किती, रुंदी किती, उंची किती, हा शेड कमीत कमी भांडवलात, हा शेड कमीत कमी जागेत कसा निर्माण करावा याबद्दल अचूक मार्गदर्शन. त्याचबरोबर आपल्या गावरान कोंबडीवर आणि आपल्या पिल्लांवर अजिबात कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. लसीकरण केल्यानंतर देखील आपल्या गावरान कोंबडी आणि पिल्लांवरती जर आजार येत असतील तर या आजाराला तात्काळ ओळखून कोणता उपाय करायचा की ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर कमी होईल याबद्दल मार्गदर्शन. त्याचबरोबर हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, त्या पिल्लांची ब्रूडिंग, त्या पिल्लांची फीडिंग, त्या पिल्लांचं वॅक्सिनेशन सगळं तुम्हाला सांगितलं जाईल. सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडे, गावरान पिल्ले यांची मार्केटिंग कधी कुठं कशी करायची याबद्दल अचूक मार्गदर्शन, ज्यामुळे आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे या ठिकाणी सखोल सहाय्यता मिळते त्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला अजिबात कुणी वंचित करू शकणार नाही. अशा परिस्थितीमध्ये जर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपल्याला सामील व्हायचं असेल तर आजच संपर्क साधा लखन सरांशी, ज्यांचा नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल केल्यानंतर लखन सरांना म्हणा की लखन सर आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262 या क्रमांकावरती काय करतील तर या क्रमांकावरती लखन सर आपल्याला तुमचं नाव, तुमचं पूर्ण पत्ता, तुमचा असणारा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण पाठवून दिली की त्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 82650884 8265088460 पाठवतील. नंबर पाठवला की हा नंबर तुम्हाला मिळाला की तुम्ही 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा. एवढं केल्यानं अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन आपल्याला मिळणार, ज्यामुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कधीही कोणीही कसल्याही प्रकारे वंचित करू शकणार नाही. खरंच करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. संपर्क साधा लखन सरांची नंबर आहे 8421826262. नंबर जर लिहून नसला घेतला तर पुन्हा एकदा सांगतो, 8421826262 लखन सर. तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनात वेस्टेज फीड देत असताना ही एक चूक 100% पडू शकते महाग. मग ही चूक कोणती? तर बघा, आपण काय करत असतो, हॉटेल वेस्टेज, हॉस्टेल वेस्टेज आणि रेस्टॉरंटचं वेस्टेज आणतो, गावरान कोंबड्यांना खायला घालतो. पण आपण कधी विचार करत नाहीत की जे सुहास मांडोलकर सर, जिल्हा पुणे यांच्यासोबत घडलं. आता यांचा नंबर तुम्हाला देतो, पण यांना जास्त डिस्टर्ब करू नका, मेंटल मग फार स्ट्रेसमध्ये. यांचा नंबर काय, 8483837885.
तर हा नंबर यामुळे दिला की तुम्हाला खात्री असावी की सर उगाच काही सांगतायत असं नाही. तर सुहास मांडोलकर सर, जिल्हा पुणे, नंबर 8483837885 यांना माझं नाव सांगा किंवा उदय सरांनी व्हिडिओमध्ये तुमचं नाव घेतलं होतं, खरंच तुमच्या संग असं घडलंय का, मग ते सगळं तुम्हाला सांगतील. आणि त्यांना म्हणा की सुहास सर, आज तुमच्यासोबत हे घडलंय, असं घडायला नको होतं, परंतु तुमच्यामुळं एक आम्हाला धडा मिळाला, त्याच्यामुळं देव करो की तुमचाही फार्म लवकर पुन्हा एकदा जोमानं उभा राहावा. तर कॉल करून बघा आपण या ठिकाणी सुहास सरांना नंबर आहे 8483837885. आता तुम्हाला सांगतो घडलं काय. सुहास सरांचा फार्म हा बऱ्याच महिन्यांपासून सुरू आहे, फार जबरदस्त सर काम करत आहेत. तर या ठिकाणी झालं असं की सुहास सर काय की बाबा खाद्य खर्च वाचावा म्हणून इथून वेस्टेज, तिथून वेस्टेज, तिथून वेस्टेज आणत असायचे. वेस्टेज आणत असताना एका दिवशी काय झाले की त्यांनी वेस्टेज आपल्या नेहमीप्रमाणे कोंबड्यांना टाकलं. सकाळी उठून बघतात तर काय, ज्या कोंबड्यांना खाद्य टाकलं होतं त्या सगळ्या कोंबड्या एक्सपायर झाल्या. मला सांगा, असं अचानक घडलं तर किती हो, आपण पाहितलेलं स्वप्न जर एका मिनिटात नाहीसं होत असेल, आपण पाहितलेलं स्वप्न एका मिनिटात उद्ध्वस्त होत असेल तर कसं बरं वाटतंय. आपल्या पायाखालची जमीन सरकली असं सुहास सरांना वाटलं आणि त्यांना त्या ठिकाणी वाटलं की मी नक्की कुठं माझं डोकं आपटून घेऊ, कुठं डोकं आदळून घेऊ. पण शेवटी स्वतःला धीर दिला की नाही, ही आपली चूक आहे, ही सुधारायला पाहिजे. आणि त्यांनी ठरवलं त्या दिवशीपासून की ही चूक माझ्याकडून झाली, अशी चूक इतरांकडून होणे म्हणून फ्रँकली त्यांनी सांगितलं. आणि त्यांना मी शब्द दिला की तुमचा फार्म जोपर्यंत मी उभा करणार नाही तोपर्यंत मी सुद्धा स्वस्थ बसणार नाही. यानुसार लक्षात घ्या मित्रांनो, मग ज्या वेळेस चेक केलं त्यावेळेस लक्षात आलं की सुहास सरांनी जे खाद्य आणलं होतं त्या खाद्यामध्ये उंदराचे औषध मिळालं. लक्षात आलं का? कुणी या ठिकाणी करावं म्हणून सुद्धा केलं नसेल, जाणून बुजून केलं नसेल, पण घडलं कसं, 10 ते 15 ठिकाणाहून सुहास सर वेस्टेज आणत होते. हे वेस्टेज आणत असताना आपल्या हॉटेलमधले उंदरं कमी व्हावं म्हणून तिथल्या मालक चालकांना जर त्या ठिकाणी उंदराचं औषध ठेवलं असेल त्याची चूक नाही. साफसफाई करत असताना हे उंदराचं औषध अनावधानानं त्या वेस्टेज खाद्यामध्ये गेलं. हे सर्व वेस्टेज खाद्य एकत्र करण्यात आलं आणि ज्यावेळेस एकत्र केलं त्यानंतर जेव्हा आपल्या सुहास सरांनी हे खाद्य कोंबड्यांना टाकलं तर त्यानंतर कोंबड्या दुसऱ्या दिवसापर्यंत शिल्लक राहिल्या नाही, त्या गतप्राण झाल्या. म्हणजे या ठिकाणी आपण तात्पर्य काय समजून घ्यायचं की डोळे झाकून अजिबात कुणावरती विश्वास ठेवायचा नाही. तुम्ही देखील आजवर हॉटेलचं, हॉस्टेलचं, रेस्टॉरंटचं वेस्टेज आणत असाल, आणल्यानंतर टाकत असाल, दिवसभराचं गोळा करून संध्याकाळी आणि दुपारनंतरचं गोळा करून सकाळी टाकत असाल, पण ज्या ठिकाणून तुम्ही वेस्टेज आणत आहात तिथं त्या ठिकाणी असणाऱ्या चालकाला, मालकाला हात जोडून विनंती करा, बाबा आजचं उद्या दे, उद्याचं परवा दे, हरकत नाही, 4 दिवस देऊ नको, 8 दिवस देऊ नको, पण ज्या दिवशी तुम्ही उंदराचं औषध ठेवत आहात आम्हाला सांगा, आम्ही तुमचं वेस्टेज घेऊन जाणार नाहीत. कारण तुम्ही जाणून बुजून करणार नाहीत, पण तुम्ही केलं काय नाही केलं काय, आमचा पूर्ण फार्म एका मिनिटात उद्ध्वस्त होऊ शकतो.
म्हणजे लक्षात आलं का तुमच्या की या ठिकाणी तुम्हीच समोरच्या व्यक्तीला बोला, नाही शक्य तुमच्याच्यानं तर डायरेक्ट वेस्टेज खाद्य अन्न बंद करा, कारण जिथं विश्वास संपतो तिथं अडचणी निर्माण होतात. आणि लक्षात घ्या, अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला या ठिकाणी आपल्या या अडचणी दूर करायच्या असतील, जर आपल्याला या ठिकाणी आपला फार्म अडचणीत येण्यापासून रोखायचा असेल तर 100% आपल्याला जे वेस्टेज फीड आहे ते तपासून आणावं लागेल. कोणावर विश्वास ठेवायला जमणार नाही. जे सुहास सरांसोबत घडलं ते आपल्यासोबत घडू शकते. म्हणून हॉटेलवरून, हॉस्टेलवरून आणि त्यासोबत रेस्टॉरंटवरून तुम्ही जेव्हा खाद्य आणतात तेव्हा काळजी घ्या की त्या खाद्यामध्ये खरंच उंदराचे किंवा इतर औषध मिसळेल नाही ना. काय या औषधामुळे माझ्या कोंबड्यांवरती तर काही प्रतिकूल परिणाम होणार नाही ना. आपण चुकीचाच विचार करायचा की ज्यामुळे अजिबात चूक होणार नाही. पण एक गोष्ट लक्षात घ्या, जाणून बुजून केलेला असो अथवा नसो, ही एक चूक आपल्याला महाग पडू शकते अथवा नाही. माझं समजावून सांगणं तुम्हाला काम आहे. आज निघणारा प्रत्येक शब्द हृदयापासून तुमच्या हृदयाला भिडतोय, कारण काय हे घडलंय म्हणून तुम्हाला सांगतोय की असं सुहास सरांसोबत घडलंय, असं आपल्या सोबत घडायला नको. आणि याच्यासाठी एकच काळजी घेऊ शकतो की आपण या ठिकाणी हॉटेल, हॉस्टेल, रेस्टॉरंटचं वेस्टेज अन्न बंद करू शकत नाही, नाहीतर आपला खाद्य खर्च वाढणार, आपला फार्म बंद पडणार. त्यापेक्षा मग आपण जिथून हॉटेलाचं वेस्टेज, जिथून हॉस्टेलचं वेस्टेज, जिथून रेस्टॉरंटचं वेस्टेज आणणार, त्या ठिकाणी आपण त्या असणाऱ्या मालकाला सांगू की बाबा तुला ज्या दिवशी वेस्टेज द्यायचे त्या दिवशी दे, पण काळजी घे की उंदराचं औषध ठेवशील त्या दिवशी सांग की बाबा उंदराचं औषध ठेवलं होतं, आज वेस्टेज घेऊन जाऊ नको. जर एवढं तुम्ही करण्यासार्थक झालं तर मग मी सांगतो की तुमच्यावरती ही अडचण कधीच येणार नाही. ज्या सुहास सरांवरती बितत आहे ते तुमच्यावर बितणार नाही. आणि माझं काम आहे तुम्हाला घाबरवणं हा उद्देश नाही, फक्त समजावून सांगणे. मी फक्त घटना होण्या अगोदर बोलतो म्हणून या ठिकाणी तुम्हाला चुकीचा अथवा वाईट वाटत असेल, पण मला सांगा होऊन गेल्यानंतर बोलण्यात काय मजा आहे? जे होणार आहे त्याला टाळलं तरच मजा आहे. म्हणून या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या की खाद्य आणत असताना विचार करून आणा. खाद्य आणत असताना खात्रीच्या चारच व्यक्तीकडून आणा. आपला खाद्य खर्च वाचते म्हणून भरमसाठ खाद्य आणायचं नाही. लक्षात घ्या, फक्त हे हॉटेल, हॉस्टेल, रेस्टॉरंट वेस्टेजमध्ये होऊ शकते. भाजीपाला वेस्टेजमध्ये आजवर मला आढळलं नाही, इतर वेस्टेजमध्ये आजवर आढळलं नाही. त्यामुळे लक्षात घ्या, सावध राहा, सावधान राहा. आणि हॉटेल, रेस्टॉरंट, हॉस्टेलचं वेस्टेज आणत असताना डोळे झाकून विश्वास न ठेवता खात्रीलायक व्यक्तीकडूनच हॉटेल, हॉस्टेल, रेस्टॉरंट वेस्टेज आणा, हीच आपणास विनंती. वाया जाणारं माशांचं खाद्य आणतात, अजिबात ताण नाही, कारण की ते ताजं असते, तिथं उंदराच्या औषधाचा संबंध नसतो. तुम्ही अंड्यांची टरफल आणतात, ते गाड्यावरचे असतात, इथं अडचण नाही. भाजीपाला वेस्टेजमध्ये ताजा ताजा भाजीपाला असतो, त्यामुळं अडचणी येत नाहीत. फक्त अडचण येणार hotel wastage, hostel wastage, restaurant wastage. मला काय म्हणायचे तुम्हाला समजलं असेल. एवढी तुम्ही काळजी बाळगा, जे होऊ शकते त्याला टाळा आणि स्वतःचा व्यवसाय एवढा जबरदस्त करा की भूतो न भविष्यती अशी कमाई तुम्हाला व्हावं. देव करो तुम्हाला एवढं जबरदस्त कुक्कुटपालनाचा लाभ व्हावं की लाखोंचा निव्वळ नफा घर बसल्या आपल्याला मिळावा.
ही बारीक सारीक माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो. ही बारीक सारीक माहिती घेऊन आज उत्पादनापासून विक्रीपर्यंत जी माझ्यामार्फत सहाय्यता होत आहे, यामुळं गावरान कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर आपल्यालाही गावरान कुक्कुटपालनातून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच आपण रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होत असताना तुम्हाला एकच काम करायचं आहे, लखन सरांना फोन करायचा आहे. नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल केला, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती तुम्ही पाठवल्यानंतर लखन सर तुम्हाला उदय सरांचा म्हणजे माझा या ठिकाणी फोनपे गुगल पे नंबर 82650884782650808846 0 देतील. याच्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे अचूक आणि सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायातून कमवण्यापासून अजिबात आपल्याला कोणीच वंचित करू शकणार नाही. खरंच करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. संपर्क साधा यासाठी लखन सरांशी नंबर आहे 8421826262. याचबरोबर आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर तुम्ही मोफत होऊ शकता. यासाठी व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुम्ही तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. यानंतर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ की आपण गावरान कुक्कुटपालनात वेस्टेज खाद्य देत असताना ही एक चूक टाळा, 100% तुमच्या अडचणी दूर होतील, किंवा ही एक चूक जर केली तर आपल्याला कशी महाग पडू शकते हे समजावून सांगितलं. आजचं विश्लेषण घाबरवणारं नव्हतं, आजचं विश्लेषण तुमचे डोळे उघडणारं होतं. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. तुम्हाला या व्हिडिओबद्दल अथवा कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या वाटत असेल तर कृपया कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. तुमच्या येणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून देत राहील. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करा. राहिला असेल सबस्क्राईब करायचं प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना इथे सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.